हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फेशियल. घरच्या घरी मी फेशियल कसं करते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ओकेजन आहे, मी गावाला जाणार आहे, तर म्हटलं की चला त्यानिमित्ताने फेशियल करूया. खरं तर मला म्हणजे मी असं पार्लर वगैरेमध्ये जाऊन ना कधीच फेशियल वगैरे करत नाही. म्हणजे घरी लग्न कार्य होतं त्यावेळेला, म्हणजे त्या गोष्टीला पण चार पाच वर्ष झालेली आहेत, तेव्हा मी फेशियल केलं होतं पार्लरमध्ये जाऊन, पण त्यानंतर कधीच नाही. आणि घरीसुद्धा जेव्हा मी करते clean up किंवा फेशियल, तर मी स्वतः प्रिफर करते की घरामध्ये जे काही साहित्य असतं ना आपल्याला जे इझिली अवेलेबल होतं, म्हणजे ज्या काही होम रेमेडीज असतात त्यातूनच मी clean up किंवा फेशियल हे करत असते, कारण मला ते बेस्ट ऑप्शन वाटतं. पण या वेळेला मी बाहेरून एक किट ऑर्डर केलेलं होतं फेशियलसाठी. म्हटलं चला आज तेच ट्राय करूया आपण. आणि बरेच महिने झाले मी फेशियल वगैरे किंवा clean up केलेलंच नाहीये, कंटाळा केलेला. खरं तर असं करायला नको पाहिजे, आपण आपली स्वतःची जेवढी काळजी घेऊ. आणि मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की काळजी घ्यायला पाहिजे, पण काही दिवसांपासून माझंच ते दुर्लक्ष झालेलं आहे. तर म्हटलं चला आता आज थोडंसं आपण स्किन पॅम्परिंग करूया. तर ना फेशियल दर महिन्याला तुम्ही clean up तरी करायला पाहिजे, आणि त्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्याला पार्लरलाच जायला पाहिजे असं काहीही नाहीये. म्हणजे तुम्ही जर जात असाल तर चांगलंच आहे, पण ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील माझ्यासारख्या, ज्या पार्लरमध्ये कधी जात नसतील, मी फक्त आयब्रोज करण्यासाठीच किंवा हेअरकट करण्यासाठी आय पार्लरमध्ये जाते, बाकी सगळं मी घरीच करते. तर मग फेशियलसाठी जर तुम्हाला बाहेर जायचं नसेल तर मग घरच्या घरी अगदी प्रॉपर फेशियल तुम्ही कसं करू शकता ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मंथली आपल्याला clean up म्हणा किंवा फेशियल म्हणा हे आपल्याला करायलाच पाहिजे. तुम्ही सतत स्किन प्रिप करत राहिलेत ना, म्हणजे स्किनची काळजी घेत राहिली तर स्किन सुद्धा चांगली राहते आणि ग्लो येत हा येतोच. आता जे मी किट मागवलेलं आहे ते मी तुम्हाला पहिला दाखवते. तर मी मागवलेलं आहे हे व्ही एल सी सीचं स्किन व्हाईटनिंग facial kit, आणि हे मी पहिल्यांदाच मागवलेलं आहे. मी आधीच सांगितलं तुम्हाला, तर याचा रिझल्ट काय येणार आहे हे मलाही माहीत नाहीये. खरं सांगायचं झालं तर तुम्ही कुठल्याही टाईपचं फेशियल करा, कुठलंही करा, त्याचा रिझल्ट हा चांगलाच येतो जर प्रॉपर ते केलेलं असेल तर. तर म्हणजे माझा तर असाच अनुभव आहे. ते उगाचच महागडे खूप हा अस असत असतील, मी कधी पाल म्हणजे असं फेशियल वगैरे खूप महागडे केलेले नाही, त्यामुळे मला काही माहीत नाही आहे. मी आपल्या घरच्या घरी करत असते. तर येस, पण प्रॉपर केलेलं केलं ना आणि थोडी काळजी घेतली तर स्किनवर ग्लो हा येतोच. तर आता हे facial kit मी मागवलेलं आहे. तर याच्यामध्ये ना जे नॉर्मल फेशियल आपले पा फाईव्ह स्टेप असतात त्याच आहेत. आता या किटमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे आणि एक एक स्टेप तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग खूप असा वेळ घेत नाही आणि सर्व आता आपण फेशियलला सुरुवात करूया.
तर फेशियलला सुरुवात करूया आता आपण. तर हे व्ही एल सी सीचं स्किन व्हाईटनिंग facial kit आहे. यामध्ये फाईव्ह सॅशे आलेले आहेत आणि प्रत्येक सॅशेवरती नंबर दिलेला आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसं करायचं आहे ते हे पाऊचवरती दिलेलंच आहे. तर सर्वात पहिली जी स्टेप आहे ती आहे क्लिन्झिंगची, म्हणजे आपल्याला आपला चेहरा क्लीन करायचा आहे. पण त्याआधी स्किन प्रिप काय केलेले आहे मी, तर छान हँडवॉश करून घेतला, फेस वॉश केलेला आहे. त्यानंतर असा छान हेअर बेल्ट लावून घेतला जेणेकरून केस चेहऱ्यावरती येणार नाही. त्यानंतर इयरिंग्ज आहेत, मंगळसूत्र सगळं मी काढून घेतलेलं आहे. तर चला पहिली स्टेप आहे ती क्लिन्झिंगची. तर जे काही पाऊचमध्ये दिलेलं आहे ते क्लिन्झिंग घेतलं, थोडंसं पाणीचा हात घ्यायचा आहे आणि चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, असा सगळीकडे स्प्रेड करून मसाज करायचा आहे. एक मिनटापर्यंत आपल्याला मसाज करायचा आहे. क्लिन्झिंगची स्टेप काय का असते, तर चेहऱ्यावरती आपल्याला दिसत नसलं तरी डर्ट हे असतंच आणि फेशियल करण्याआधी ते रिमूव्ह करणं गरजेचं असतं, म्हणजे चेहरा डीप क्लीन करणं गरजेचं असतं आणि त्यासाठी आपल्याला सर्वात आधी क्ली चेहऱ्यावरती क्लिन्झिंग करायचं असतं. ते केल्यानंतर मग मी फेस वॉश करून आलेली आहे. सेकंड स्टेप आता मी करणार आहे जी की आहे स्क्रबची, म्हणजेच आपल्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करायचं आहे. या स्क्रबचा सुगंध इतका छान येत होता ना, म्हणजे पूर्ण जेव्हा जेव्हा मी सॅशे ओपन केले ना तर इतका सुंदर याचा सुगंध येत होता ना. आणि हे जेल बेस स्क्रब होतं, जेव्हा मी ते अप्लाय केलं चेहऱ्यावरती आणि मला जाणवलं की खूप सॉफ्ट आहे, याच्याने तर ब्लॅकहेडसुद्धा निघणार नाही. कारण जसं मी म्हटलं बऱ्याच दिवसानंतर मी फेशियल करते तर ब्लॅकहेड जरा जास्तच झालेले होते. सो मी माझ्याकडे हे जे वॉलनटचं स्क्रब आहे, थोडंसं हार्ड असतं, सो मी ते त्यामध्ये मिक्स केलं आणि मग मी स्क्रब करायला सुरुवात केली. कुठलंही फेशियल करताना चेहऱ्यावरती जे काही तुम्ही प्रोडक्ट अप्लाय करणार आहे ते कोरडं ठेवायचं नाही आहे, म्हणून मधून मधून थोडं पाण्याचा हात लावत जायचा. इथे मी स्क्रब करत आहे. स्क्रब दोन ते तीन मिनटापर्यंत पूर्ण चेहऱ्यावरती तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे त्यामुळे तुम्हाला हे थोडंसं फास्ट दिसतंय आणि थोडंसं म्हणजे तुम्हाला वाटेल की मी थोडं जास्तच रफली करते, पण असं नाही आहे, स्लोमध्येच मी केलेलं आहे. फेशियल जेव्हा आपण स्क्रब करतो ते हळुवारपणे करायचं आहे, कारण त्यामध्ये जे ग्रॅन्युल्स असतात ते चेहऱ्याला हार्म कर सुद्धा होऊ शकतं आपल्याला जर आपण खूप जोरात चेहऱ्यावरती ते घासलं तर. स्क्रब केल्यामुळे काय होतं की चेहऱ्यावरती जी काही डर्ट असते ना, आपल्याला जी दिसत नाही, डेड स्किन असते किंवा व्हाईट हेड ब्लॅक हेड जे असतात ना, ते रिमूव्ह करण्याचं काम स्क्रब करतं, म्हणजे चेहरा आपला छान क्लीन क होतो. म्हणून पुढची स्टेप आहे ती म्हणजे की स्टीम. तर इथे मी स्टीमर ऑन केलेला आहे. एक दोन मिनटापर्यंत मी स्टीम घेणार आहे. स्टीम का घ्यायची, तर आता आपण एक्सफोलिएट केलेला आहे. स्टीम घेतल्यामुळे आपले जे ओप चेहऱ्यावरचे पोर्स असतात ते ओपन होतात आणि ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढण्यासाठी आपल्याला मग मदत होते. तर इथे जी स्टील ची जी ब्लॅकेट्स रिमूव्हर येतं ना, अशी कांडी येते, ती ती मी इथे यूज करत आहे. आणि ब्लॅकेट्स खरंच खूप जास्त झालेले होते मला, त्यामुळे माझं नाक पण नंतर लाल झालेलं होतं. पण एक सांगते की बरेच जण ना फेशियल करत असताना ब्लॅकहेड्स काढतच नाही, म्हणजे स्टीमसुद्धा देत नाही किंवा ब्लॅकहेड्स रिमूव्ह करत नाही. पण मला असं वाटतं की फेशियल आपण म्हणतोय तर जोपर्यंत आपण ब्लॅकहेड्स रिमूव्ह करत नाही तोपर्यंत आपलं फेशियल पूर्ण होत नाही. आणि तिथे तुम्ही बघू शकता माझं नाक लाल झालेलं आहे, कारण काढायला खूप त्रास झाला मला. आणि त्यानंतर मग पुढची जी स्टेप आहे तर ती आहे आपल्याला फेस जेल, जेलचं एक पाऊच आलेला आहे, तो ते अप्लाय करायचं आहे. बऱ्याचशा फेशियलमध्ये जेल येत नाही, डायरेक्ट फेस मसाज म्हणजे मसाज क्रीम येतं. सो जेल मिळालं तर ते अप्लाय करून घ्यायचं आहे आणि इथून आपलं फेशियलच्या स्टेप ज्या आहेत त्या सुरुवात होत आहे. तर थोडासा व्हिडिओ मी फॉरवर्ड केलेला आहे, कारण फेशियल म्हटलं स्टेप भरपूर असतात आणि तेवढ्या दाखवणं तर काही शक्य नाही, म्हणून थोडा फॉरवर्ड करून दाखवत आहे. सगळ्या स्टेप तुम्हाला डबल टिबल रिपीट करायच्या आहेत. तर फेशियल करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची की जेव्हा केव्हा तुम्ही फेशियल स्टार्ट करणार तर अप्पर डायरेक्शनलाच ती करायची आहे, म्हणजे मानेपासून सुरुवात करायची, फक्त चेहऱ्यावरती नाही, मानेवरती कानावरती सुद्धा करायचं आहे. तर सर्वात पहिले मानेवरती थोडंसं मसाज करून घ्यायचं आणि मानेवरून मग वरच्या साईडला, म्हणजे मान, नंतर आपले चीक्स, नंतर नोज, आईज आणि सर्वात शेवटी आपले कपाळ म्हणजे आपली फोरहेड, असं सगळीकडे वरपर्यंत न्यायचं आणि मग परत खाली डायरेक्शनने वरपर्यंत सुरुवात करायची. असं आपल्याला पूर्ण प्रॉपर फेशियलच्या स्टेप फॉलो करायच्या असतात, ज्याचा ज्यामुळेच रिझल्ट खूप छान येतो. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की मी मला जितकं शक्य झालं ना तितक्या स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं आपले जे चीन असतं त्या चीनपासून आपली पूर्ण कानापर्यंत असं न्यायचं आहे, थोडंसं प्रेस करत न्यायचं. त्यानंतर आपले जे लिप्स आहे, हनुवटी आहे, ते सगळीकडे छान असं फिरवून घ्यायचं. नोजवरती मी म्हटलं की मसाज करायचा आहे तर दोघी थंबने असं करायचं किंवा मग सिंगल हाताने सुद्धा तुम्ही ते करू शकता. गालांवरती वरच्या साईडने आपल्याला असं अप्पर डायरेक्शनने करायचं आहे, मसाज करायचा आहे. त्यानंतर मग आईजवरती करायचं आहे, डोळ्यांभोवती छान असं गोल गोल बोटं फिरवून घ्यायची आहेत. फक्त फेशियल करताना एक लक्षात ठेवायचं की कुठलंही प्रोडक्ट जास्त घ्यायचं नाही आहे आणि जे काही प्रोडक्ट तुम्ही घेणार ते कोरडं होऊ द्यायचं नाही, थोडा थोडा पाण्याचा हात लावत जायचा. आणि माझी स्किन ना खूप ड्राय आहे, त्यामुळे जे काही मी अप्लाय करते ना ते लवकर मुरत जातं, त्यामुळे मला पाणी भरपूर लावावं लागतं. भरपूर म्हणजे जितकी मला गरज वाटते तितकीच लावते, नाहीतर इतकंही नाही की प्रोडक्ट कमी आणि पाणी जास्त असं नाही बरं का. तर इथे तुम्ही बघू शकता फोरहेडवरती सुद्धा मी काही स्टेप तुम्हाला करून दाखवत आहे.
मसाज केल्यामुळे काय होतं की आपला चेहरा खूप छान रिलॅक्स होतो, खूप मस्त वाटतं आणि जितकं तुम्ही मसाज करणार, जितकं रिलॅक्स होणार, तितकाच तुमच्या चेहऱ्यावरती फेशियलचा ग्लो दिसतो. तर डोळ्यांभोवतीसुद्धा असं छान दाबून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे मध्यभागी, आयब्रोच्या आजूबाजूला सुद्धा करायचं आहे. आणि ही म ही स्टेप तर माझी फेवरेट आहे. डोळ्यांवरती असं केलं ना तर इतकं छान वाटतं ना, रिलॅक्स वाटतं. तर असा दहा मिनिटापर्यंत तरी तुम्हाला प्रॉपर मसाज करून घ्यायचा आहे चेहऱ्यावरती. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये तर पाहतच आहात की मी कसा केलेला आहे. आज मी तुमच्यासोबत जे काही facial kit घेतलेला आहे त्याचा प्रॉपर फेशियल मी करून दाखवत आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे छोटे, म्हणजे आता मला जेव्हा मी हे फेशियल केलं तर मला असं वाटलं की एकदा सफिशियंट आहे, एकदा होईल, पण जेव्हा मी ओपन केलं तर मला वाटतं की आणखी एकदा यामध्ये फेशियल होऊ शकतं. तर तुम्हीसुद्धा फर्स्ट टाईम जर ट्राय करत असणार तर असे छोटे किट मागवू शकता. एकदा ट्राय करायचं, तुम्हाला सूट होतंय नाही होते तसं पाहायचं आणि त्यानंतर मग ते तुम्ही प्रॉपर यूज करू शकता. तर इथे सगळ्या स्टेप माझ्या फॉलो झाल्या आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी प्रेस करायचं चेहऱ्यावरती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच की मी कशा पद्धतीने पूर्ण प्रॉपर चेहऱ्यावरती जे काही पॉईंट असतात ना ते ती प्रेस केलेलं आहे. छान मग नंतर फेसवॉश केला. बरेच जण फेसवॉश करत नाही, जे काही आपण मसाज करतो त्यावरतीच फेस पॅक लावतात, पण मी मी करते, पण तुम्ही तसंही करू शकता. पण मी फेसवॉश केला आणि त्यानंतर मग हे सर्वात शेवटची स्टेप ती म्हणजे की फेस पॅक लावण्याचा. तर फेस पॅक जो लावत होती ना मी, तर मला असं वाटत होतं आधी बघा विको टर्मरिक जे क्रीम यायचं, मला वाटतं आता येतं की नाही मला माहीत नाही, हे सेम तसंच वाटत होतं. यामध्ये टर्मरिक होती आणि याचा स्मेलसुद्धा तसाच येत होता. तर मी पूर्ण चेहऱ्यावरती ते लावून घेतलेलं आहे आणि मानेवरती सुद्धा. आणि थोडंसं हे मला ड्राय वाटत होतं, चेहऱ्याला तर लावून घेतलं, पण मानेला लावताना मी थोडंसं पाणी त्यामध्ये मिक्स केलं आणि हे अशी बारीक लेअर मी चेहऱ्यावरती आणि मानेवरती लावून घेतली. आता काय करणार, फेस पॅक लावल्यानंतर बोलायचं नसतं, थोडं शांत राहायचं असतं, म्हणून मग हे काकडीचे दोन थंडगार असे मी स्लाइस आणले आणि ते डोळ्यावर ठेवून मस्त दहा मिनटं मी रेस्ट करणार आहे. तर खूप छान वाटतं आणि डोळ्यांवरती जे काही थकवा आलेला असतो ना तो सुद्धा हे ठेवल्यामुळे छान निघून जातो. तर दहा मिनटं मी हे असंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग प्रॉपर फेस वॉश करून घेतला आणि फेस वॉश केल्यानंतर चेहरा इतका छान वाटत होता ना, कानालासुद्धा मी थोडं लावलेलं होतं, तर कानाला मानेला सगळीकडे छान पुसून घेतला आणि चेहरा मला इतका छान सॉफ्ट वाटत होता. आणि ग्लो म्हणाल तर फेशियल जेव्हाही आपण ओकेजनली करतो ना, जर तुम्हाला कुठल्या फंक्शनला वगैरे जायचं असेल, लग्न कार्य जेव्हा असतं तर त्यावेळेला म्हणजे लग्नाच्या दोन ते तीन दिवस आधी तुम्ही फेशियल करायचं, म्हणजे फेशियल केल्याचा ग्लो ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त दिसतो, म्हणून काही निमित्ताने तुम्ही करत असाल तर हे नक्कीच लक्षात ठेवा. आता इथे चेहरा ड्राय झालेला आहे तर त्यामुळे मी इथे छान मॉइश्चरायझर अप्लाय करून घेतलेला आहे. आणि हो, त्यानंतर कुठलेही बा बाकीचे प्रोडक्ट, साबण वगैरे चेहऱ्यावरती यूज करायचं नाही, पावडर वगैरे असं काहीही चेहऱ्यावरती लावायचं नाही. ओठांनासुद्धा मी इथे छान वॅसलीन लावून घेतलेलं आहे आणि इथे माझी स्किन प्रेप झालेली आहे. तर खूप छान वाटत होतं मला, फ्रेश वाटत होतं आणि चेहऱ्यावर केल्यानंतर बघा खूप छान असं वाटतं, ग्लो तर येतोच. तर इथे माझं पूर्ण फेशियल झालेलं आहे आणि मस्त वाटत होतं केलं.
तर चला, तुम्ही आता पाहिलेलंच आहे की मी फेशियल कसं केलं आणि सगळ्या स्टेप मी प्रॉपर तुम्हाला दाखवल्या. ज्या पद्धतीने मी करते ते सगळ्या पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. थोड्याफार स्टेप वेगळ्या असू शकतात कारण प्रत्येकाची एक पद्धत असते, काही स्टेप असतात कोणाकोणाच्या वेगळ्या असतात. माझ्या काय आहेत त्या मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. तर आणि फेशियलचा रिझल्ट हा चांगलाच आलेला आहे. सो मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही सुद्धा मंथमधून एकदा म्हणजे महिन्यातून एकदा clean up किंवा फेशियल हे नक्कीच करा. बाहेर जा बाहेर जाऊन करता नाही आलं तर घरच्या घरी करा, पण नक्की करा. आणि आठवड्यातून एकदा किंवा मग दोनदा जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही फेस पॅकसुद्धा लावत जा. आणि तुम्हाला जर घरच्या साहित्यामधून फेशियल कसं करायचं किंवा clean up कसं करायचं यावर सुद्धा व्हिडिओ हवा असेल ना तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, या नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. ल तर आजचा हा व्हिडिओ आवडला तुम्हाला, काही स्टेप आवडल्या, फेशियल आजचं आवडलं तर आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच कराल, कमेंट नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.